विमुक्त जाती अप्रवर्गात गेल्या अनेक वर्षापासून बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस लाभार्थ्यांची घुसखोरी सुरू आहे. या विरोधात बंजारा तरुणांनी एल्गार पुकारला आहे. याच पार्श्वभूमीवर 25 ऑक्टोबरपासून मानोरा तालुक्यातील बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथील संत बामनलाल महाराज मंदिर परिसरात बंजारा तरुण सचिन राठोड, राजेश राठोड, श्याम राठोड, अमोल राठोड यांनी जल व अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाच्या निमित्ताने येत्या रविवारी 29 ऑक्टोबर रोजी विराट निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. विधान परिषदेत घोषणा केल्याप्रमाणे SIT लागू करावी, बोगस लाभार्थी असलेल्या 50 उमेदवारांवर व त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, 2017चा रक्तनाते संबंधाचा अध्यादेश रद्द करावा. त्याच्या उपोषणाला मोठ्या संख्येने बंजारा समाजातून पाठिंबा मिळत आहे. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रविवारी विराट निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या निर्धार सभेला कारंजा, मानोरा तसेच परिसरातील बंजारा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बंजारा तरुणांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवावा असे आवाहन डॉक्टर श्याम जाधव नाईक, प्रदेश सरचिटणीस, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ यांनी केले आहे.
जय सेवालाल. मी डॉक्टर श्याम जाधव आपणास नम्र निवेदन करतो की महाराष्ट्रातील विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये बोगस कागदपत्रांच्या आधारे घुसखोरी करण्याचा, आरक्षण लाटण्याचा षडयंत्र काही लोकांनी मागील अनेक वर्षापासून चालवलेला आहे. ह्या बोगस घुसखोरांविरुद्ध अनेक वर्षापासून लढा देणारे राजेश राठोड, श्याम राठोड, सचिन राठोड व त्यांचे सहकारी उपोषणाला बसलेले आहेत. पोहरादेवी येथे संत बामनलाल महाराज मंदिर परिसरामध्ये 25 तारखेपासून हे उपोषण सुरू आहे. ह्या उपोषणकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आणि ह्या बोगस घुसखोरी विरुद्ध आरक्षण लाटणाऱ्या ह्या असामाजिक तत्वांविरुद्ध लढा उभारण्यासाठी येणाऱ्या रविवारी 29 तारखेला सकाळी बामनलाल महाराज मंदिर परिसरामध्ये निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या निर्धार सभेला आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या लोकांना मनोबल वाढवावे ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय सेवालाल, जय वसंत.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.